लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींना बघा कामाची बातमी आहे. लाडक्या बहिणींना मे आणि जूनचा हप्ता एकत्र येणार, खात्यात 3000 रुपये जमा होणार का, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल नॉटची सिलेक्ट करा, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, कोणत्या बहिणींना 3-3 हजार रुपये जमा होणार आहेत, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. 3000 रुपये कोणाकोणाला जमा होणार आहे. ठीक आहे, तर बघा व्हिडिओला सुरुवात करूया. मे आणि जूनचा जो हप्ता आहे, तर बघा मे आणि जूनचा हप्ता एकत्र येणार, खात्यात 3000 रुपये. संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघ. लाडकी बहीण योजनेचा मे महिन्याचा हप्ता कधी येणार आहे असा प्रश्न महिला विचारत आहेत. मे महिन्याचा शेवटचा आठवडा सुरू झाला आहे, तरीही अद्याप योजनेचा हप्त्याबाबत कोणताही घोषणा झालेला नाही. बघा, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कोणतीही घोषणा अजूनपर्यंत झालेली नाही. मे महिन्याचा हप्तासुद्धा अजूनपर्यंत लाडक्या बहिणींना जमा झालेला नाही. त्यामुळे बघा महिलांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. दरम्यान आता मे आणि जून महिन्याचा हप्ता एकत्र येणार असाही प्रश्न विचारत आहेत महिला. बघा, तर मे महिन्याचा हप्ता एकत्रित कधी येणार, बघा कधी येणार असा प्रश्न विचारला जात आहे. त्यातच अनेक जण मे आणि जून महिन्याचा हप्ता एकत्र येत असल्याचे बोलले जात आहे. याचे कारण आता मे आणि महिना संपायला फक्त 10 दिवस उरले आहेत. त्याचमध्ये एप्रिल आणि मे महिन्याचा हप्ता जो आहे तो तुम्हाला एकत्रित जमा व्हायला सुरुवात झालेली. मेचे जे पैसे आहेत ते एकत्रित येण्याची शक्यता दोन्ही हप्ते 3000 रुपये महिलांच्या खात्यात जमा होतील. मात्र याबाबत कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. बघा, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. अधिकृत माहिती समोर आलेली नाही आणि मे आणि जूनचा हप्ता एकत्र येणार की नाही हे स्पष्ट होणार. बघा, तर लाडकी बहीण योजनेत जर 2 महिन्याचे पैसे एकत्रित दिले तर महिलांच्या खात्यात 3000 रुपये जमा होतील. याचसोबत ज्या लाभार्थी महिलांना मागच्या महिन्याचे पैसे आले नाहीत त्यांनीही पैसे येऊ शकतात. त्यांना या महिन्यात दोन्ही महिन्यांचे पैसे मिळतील. त्यामुळे अनेक महिलांच्या मनात प्रश्न निर्माण झालेले आहेत. बघा, तर आता मागच्या महिन्याचे पण प्रश्न येणार आहेत. अनेक ज्या महिला आहेत त्यांना बघा मे महिन्याचा सुद्धा हप्ता आलेला नाही. ठीक आहे, म्हणजे एप्रिल महिन्याचा हप्ता आलेला नाही, तर त्यांना एप्रिल आणि मे तर एकत्रित हप्ता त्यांना 3000 रुपये जमा होणार आहे. आणि ज्यांना ज्यांना एकही हप्ता जमा झालेला नाही किंवा ज्यांना ज्यांना 1500 मिळालेले आहेत तर त्यांना या महिन्याचे 1500 मिळणार आहेत. तर मोठे अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे त्यांना, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असते. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला आणि जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तर बघा, 1500 हे 1500 टोटल तुम्हाला 3000 रुपये हे मिळणार आहेत. आणि ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका. व्हिडिओमध्ये अतिशय दमदार, ऑथेंटिक आणि खरी माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका. ज्यांनी ज्यांनी आपले पैसे मिळाले नसतील तर त्यांनी आज मेसेज तुम्हाला येणार आहे, आज मेसेज तुम्हाला जमा होणार आहेत पैसे. बहुतेक त्यांना मेसेज आलेले आहेत, बहुतेक त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले आहेत. बघा, एप्रिल महिन्याचा जसा शेवटच्या आठवड्यात तुम्हाला पैसे मिळाले होते, तसं मे महिन्याचा सुद्धा तुम्हाला शेवटच्या आठवड्यात हे पैसे जमा होणार आहेत 1500 रुपये. ठीक आहे, तर ही आताची मोठी अपडेट आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. सर्व महिला आनंदी झालेल्या आहेत, सर्व महिला खुश झालेल्या आहेत, कारण एप्रिल महिन्याचा हप्तासुद्धा, मे महिन्याचा हप्तासुद्धा त्यांना जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि लाडकी बहिणींना एकत्रित 3000 रुपयेसुद्धा खात्यामध्ये जमा होणार आहेत. ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे. बघा, 3000 रुपये जमा होणार आहेत. तर ही आताची सर्वात मोठी अपडेट आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघा आणि जास्तीत जास्त महिलांना एकच रिक्वेस्ट आहे की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघा. असेच नवनवीन व्हिडिओ, लेटेस्ट माहिती आणि नवीन अपडेट बघण्यासाठी आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना एकच रिक्वेस्ट आहे की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत. सर्व महिलांना पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे, खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे सर्व महिला खुश झालेल्या आहेत, आनंदी झालेल्या आहेत. ज्यांना ज्यांना एप्रिल महिन्याचा हप्ता आला नाही त्यांना मे महिन्याचा सुद्धा हप्ता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर ही मोठी गुड न्यूज आहे, एप्रिल महिन्याचा 3000 रुपये. तर ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. जास्तीत जास्त महिलांना एकच रिक्वेस्ट आहे की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेटसह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. तर व्हिडिओला पूर्ण बघा.